नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras Deurwadi येथील युवकास भोसकून विहिरीत फेकले. धानोरा शेत शिवारातील घटना, मृतकाची ओळख पटली. आज दिनांक 25 मार्च रोजी दिग्रस आर्णी रोडवरील शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या देऊरवाडी येथील 22 वर्षीय युवकास धारदार शस्त्राने गळ्याला भोसकून धानोरा येथील शेत शिवारातील विहिरीत फेकून दिल्याची घटना घडली. विलास किसन शेलकर यांचे धानोरा येथे शेत आहे. त्यांचा मुलगा सकाळी शेतामध्ये गेला असता त्याला विहिरीत पडलेला मृतदेह दिसला. घटनेची माहिती पोलीस पाटील यांच्या मार्फत दिग्रस पोलीस स्टेशनला कळवण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे हे पोलीस स्टॉप घेऊन घटनास्थळाकडे निघाले. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांना मेन रोड ते विहिरीपर्यंत मोठ्या नाल्यामध्ये अनेक ठिकाणी रक्ताचे थेंब आढळले, तर विहिरीच्या आजूबाजूला अनेक ठिकाणी रक्त सांडलेले दिसले. दरम्यान घडलेली घटना वाऱ्यासारखी पसरली. 22 वर्षीय युवकाचा मृतदेह बाहेर काढताच मृतकाच्या वडिलांनी व भावांनी ओळख पटवली असून तो मृतदेह शेख मुफीद शेख मुश्ताक राहणार देऊरवाडी याचा असल्याचे सांगितले. मृतदेह बाहेर काढताच मृतक शेख मुफीदच्या गळ्याला धारदार शस्त्रांनी खोलवर जखम दिसून आली. घटनेची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांना मिळताच ते सुद्धा घटनास्थळावर पोहोचले. शेख मुफीद शेख मुस्ताक हा मालवाहक 3 चाकी ऑटो चालवित होता. शेख मुफीदच्या गळ्यावर वार करून ठार का मारले याबाबतचा शोध पोलीस घेत असून खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal.